नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, आता शेळ्या चारून आपण घास खाऊ घातलेला आहे यांना. घासाचा व्हिडिओ मी उद्या टाकेल तुम्हाला, कसं काय घास आहे काय आहे. तर तर आजचा विच विषय असा आहे मित्रांनो की शेळीपालन चांगलं आहे, पण त्याला जे साधन लागतं आहे ते आपल्याकडं म्हणजे शेळीपालनाबरोबर शेती पण आपल्याला गरजेची आहे मित्रांनो. कारण की शेती जर नसेल तर शेळीपालन आपण करू शकतो, पण आपल्याकडं खर्च वाढू शकतो. त्याच्यामुळं शेती पण गरजेची आहे आपल्याला. कशा पद्धतीची आहे तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे थोडक्यामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगल्या पद्धतीचा होणार आहे आणि तुमच्या फायदेशीर होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तरच लाईक करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर आपण आजच्या विषयाला सुरुवात करूया मित्रांनो. विषय असा आहे मित्रांनो, शेळीपालन तर खूप चांगलं आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला शेती पण आवश्यक आहे मित्रांनो. तर शेती कशासाठी आवश्यक आहे? तर शेळीपालन करण्यासाठी आपल्याला मेन म्हणजे जे लागणारं साधन आहे तो म्हणजे चारा. तर चारा हा आपल्याला शेतीमधूनच भेटतो आहे मित्रांनो. आज जर आपल्याकडे शेती नसेल तर आपला खर्च वाढणार शेळीपालनामध्ये, आणि शेती असेल तर आपल्या अशा पद्धतीनं आपण कडबा शेतीतून उपलब्ध करू शकतो आपल्या स्वतःच्या. त्याच्यानंतर हे सोयाबीनचं भुसकट, त्याच्यानंतर हे तुरीचं भुसकट, परत आपण वेगवेगळे पद्धतीचे चारा लागवड करू शकतो याच्यामध्ये. त्याच्यामुळं आपल्याला शेती पण आवश्यक आहे शेळीपालनाबरोबर. शेळीपालन जेवढं आपल्याला फायदेशीर वाटतं तेवढंच शेळीपालनाबरोबर आपल्याला शेती ही फायद्याची आहे. कारण की शेळीपालन तर आपण करू शकतो, विना शेतीचं पण करू शकतो, पण आपला खर्च वाढणार आहे त्याच्यामध्ये. कसा वाढणार आहे त्याच्यासाठी आपल्याला चारा जो लागणार आहे तो आपल्याला शेती नसल्यामुळे आपल्याला <coughs> विकत घेऊन त्याच्यावरती शेळीपालन करावं लागणार आहे. म्हणजे तुमचा आजचा खर्च वाढणार. आणि जर तुमची स्वतःची शेती असेल, अर्धा एकर वीस गुंठे असेल, चाळीस गुंठे असेल, म्हणजे एक एकर असेल, तर तुम्ही त्याच्यामध्ये चांगल्यापैकी वीस गुंठे जरी असेल, दहा गुंठे जरी असेल, त्याच्यामध्ये चांगल्यापैकी तुम्ही चाऱ्याचं नियोजन करून शेळीपालन चांगल्या पद्धतीनं करू शकता मित्रांनो. तर हे आता आपल्याकडे जर शेती नसती तर आपल्याला हाच चारा विकत घ्यावा लागला असता, हा कडबा विकत घ्यावा लागला असतं, बुसकट विकत घ्यावं लागलं असतं. त्याच्यानंतर घासाचं आपल्याला नियोजन करता नसतं आलं मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, आता हे लावलेलं आहे पण पाण्याची कमतरता आहे, तरी पण आपलं थोडं थोडं पद्धतीनं होणारच आहे. तर हे पावना गवत लावलेलं आहे आपण मित्रांनो, हे बघा.
तर हे पण चांगल्या पद्धतीनं आलेलं आहे. छाटणी केली, कापणी केली आहे आपण याची. तर आपण आता उद्या पाणी सोडणार आहोत त्याला. <clears throat> शेतीविना शेळीपालन होऊ शकतं पण एवढ्यापैकी नाही होऊ शकत मित्रांनो. त्याच्यामुळं शेती पण आपल्याला आवश्यक आहे. होतं आहे बगर शेतीची पण शेळीपालन होतं आहे, पण खर्चावर येऊन पडतं, खर्च जास्त लागतो आपल्याला. त्याच्यामुळं आपल्याला शेती असणं गरजेचं आहे. शेतीचे खूप काही फायदे आहेत. शेती नसल्याच्या नंतर आपण सगळं विकतच घेणार आहोत. आता माझ्याकडे एक एकर शेती आहे, पण त्याच्यावरतीच मी माल काढतोय. म्हणजे कपाशी आहे, त्याच्यानंतर गहू आहे, त्यात वेगवेगळ्या प्रकारचे आपण पिकं घेऊ शकतो कमी शेतीमध्ये पण. तर थोडक्यात माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला मित्रांनो. शेळी पालनाबरोबर शेतीची गरज आवश्यक आहे. <clears throat> आता ह्या शेळ्या आपण जर आपल्याकडे शेती नसती तर हा घास तुम्हाला मी अगोदर घास टाकला, तुम्हाला दाखवला नाही, पण उद्याच्या व्हिडिओमध्ये आवश्यक तुम्हाला घास दाखवणार आहे. आपली पहिली कापणी चालू आहे घासाची आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घासाचं <clears throat> कापलेला घास आणि किती निघतोय घास आपला तो पण दाखवणार. पहिल्या कापणीला थोडा कमी निघतोय घास, पण घासानं शेळ्या एकदम सुदृढ असतात. बघा शेळ्या तरी पण आपल्या शेळ्यांची एवढी सोय नाही, त्या हिशोबानं आपल्या फक्त सुक्या चाऱ्यावरती शेळ्या आहेत. आता पहिली सुरुवात झालेली आहे. आज आपण घास कापून थोडा अर्धा दान टाक कापून टाकलेला आहे आणि इथून समोर आपल्या चांगल्यापैकी शेळ्यांची सोय होणार आहे मित्रांनो. कारण की आता घासाचं परत पावना गवत हे चांगल्या पद्धतीनं खायला भेटणार आहे शेळ्यांना. आजपर्यंत आपण सुक्या चाऱ्यावरती शेळी पालन केलं होतं मित्रांनो. हे पंधरा दिवसात आपण थोडे एक महिना सरासरी सोयाबीन निघाल्यापासून आपण थोडं थोडं सोडतोय चारायला, तेव्हापासून आपल्या शेळ्या बऱ्याच काही चांगल्या दिसून राहिल्या आहेत. सुक्या चाऱ्यावरती पण शेळी पालन होऊ शकतं, पण थोडाफार हिरवा दहा वीस टक्के तरी त्याच्यामध्ये पाहिजे अवेलेबल चारा. अशा शेळ्या आहेत मित्रांनो आपल्या, बघू शकता. तब्येत चांगली आहे आता शेळ्यांची. त्याच्यामुळं शेती सर्व काही शेळी पालनासाठी पण आवश्यक आहे, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी पण आवश्यक आहे. त्याच्यामुळं थोडे का होईना शेती आपल्याला पाहिजे मित्रांनो. <coughs> आज तुम्हाला कडबा जर विकत घ्यायचं म्हणलं, भुसकट जर विकत घ्यायचं म्हणलं, सरासरी एक ट्रिप ट्राली जर म्हणलं भुसाची तर जवळपास तीन ते चार हजारपर्यंत आपल्याला भेटते. सोयाबीनचं भूस, तुरीचं भूस हे विकतच घ्यावं लागणार आपल्याला जर आपल्याकडे शेती नसेल तर. आणि त्याच्यामध्ये काय होतं मग शेळी पालनामध्ये आपला खर्च वाढतो आहे आणि मग आपल्याला काय वाटतं बाबा याच्यामध्ये काही परवडत नाही, खर्च जास्त आहे. शेळ्यांचा पहिला एक दोन वर्षे आपल्याला खर्च जास्त लागतो. कशामुळं लागतो की चारा विकत घेणं, शेळ्या विकत घेणं आणि मग इन्कम एक दोन वर्षे दिसत नाही. मग त्याला कंटाळून काय होतं, काही शेळीपालक शेळीपालन बंद करून टाकतायत. शेळीपालन बंद करण्याचे हे पण कारण आहेत मित्रांनो, की आपण लॉसमध्ये येण्याचे कारण म्हणजे आपला खर्च जास्त होणं आणि इन्कम कमी होणं. कारण की आपल्याकडे शेती नसल्यामुळं आपण सगळं बाहेरून घेतलेलं असतं, शेळ्या पण विकत आणलेल्या असतात. आवाढवे खर्च झाल्याच्यानंतर आपल्याला ते वर्ष दोन वर्ष काही इन्कम दिसत नाही आणि नंतर आपल्याला हताश होऊन शेळीपालन बंद करावं लागतं मित्रांनो. त्याच्यामुळं शेळीबरोबर शेती पण आपल्याला शंभर टक्के आणि शंभर टक्के आवश्यक आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा मित्रांनो. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी तुमचा. तर धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.